नाही, माझा आहे, माझा नंबर माझा आहे. मध्ये आला.
माझं म्हणणं असं आहे की आमच्या गावात प्रकरण झालेलं आहे.
कोणतं गाव?
सारोळा वाशी.
काय प्रकरण झालं होतं?
थोडे थोडे भांडणं झालेली आहेत.
30/8ला भांडणं झाली. आम्हाला माहीत नाही, आम्ही शेतात राहतो, आम्हाला काही पण माहीत नाही. माझा मुलगा आजारी होता, त्याचं पण नाव घातलं. माझे मिस्टर पिंपळगावला होते, त्यांचं पण नाव घातलं. असे 5-6 जणांचे त्यांनी नाव मुद्दाम घातले. तर डोक्या दगडाने फोडून घेतो आणि असे सगळ्यावर आरोप लावून सगळ्याला हानमार करतो. काही प्रत्येक जणांना त्याची 50 केस आहे. तुम्ही त्याचं रेकॉर्ड बघा ना, आमचं पण रेकॉर्ड बघा. मी माझ्या पांडुरंग खेड्याची पत्नी आहे, मी बोलते. जर नाही सोडलं माझ्या नवऱ्याला, जर अटक केली तर नाही, मी सुद्धा अमर उपोषण करू शकते, लेकरं बाळ सुना घेऊन इथं.
ठीक आहे, मग ते आमरण उपोषणासाठी बसला, ते त्यांचं जे बोलणं आहे ते तथ्य आहे का त्याच्यामध्ये?
हां,
तुम्ही कोण पाहिलंय?
काय सगळं खोटं आहे ना हे सगळं. आमच्या गावात तुम्ही स्पॉट पंचनामा करा, खरं कोण एवढे लेकरं लय त्याला भांडणं कुठं झाले, काय झाले, ते काही खोटे आरोप करतोय. 30,000 रुपये चोरले, कुणी चोरले, कुठं कुणाचे शेतच घेतो लिहून, पैसेच घेतले म्हणतो, कुणी घेतलं नाही काय नाही, कुणाच्या जागा घेतो, कुणाचं काय, सगळ्याला त्याने आमच्या पूर्ण गावाला त्रास आहे आमचा. आज हे सगळे जे आलेत ना फक्त त्याला वैतागून आलेत कंटाळून.
आता आपली मागणी काय आहे?
आमची मागणी आमचे माणसं सोडावात, सुखरूप सोडावात.
आमचे माणसं सुटावा.
आणि आमचे आरोपी नाहीत, आरोपी असले तर आम्ही राहू शकतो, तर आम्हाला सुद्धा अटक करू शकता तुम्ही, खरं जर असलं तर.
इथून पुढे खरे भांडणं झाले
हां, खरं तुम्ही तिथं
सगळं
असले तर
तथ्य बघा तुम्ही तिथं.
पंचनामा ही सगळं खोट आहे त्याचा, काही खरा नाही पंचनामा.
हां, ते हानमार करतो आणि सरकारी दवाखान्यातून सर्टिफिकेट आणतो, सगळ्याला अटक करतो.
हां,
मग सारखंच असं करते. ह्याने काय केलं पहिलं, आमच्या माझ्या पुतणीचं लग्न मोडलं. लग्न मोडल्यावर त्यांनी काय केलं, आमच्या 8 माणसांनी त्याला विचारलं, त्यांनी 8 माणसाच्या ऐवजी 10 माणसाची नाव घातली. आम्हाला शिक्षा झाली नाही, वाशीचा कोर्टात सोडून दिलं, 5-5 हजार रुपये दंड भरून सोडलं. आणि नंतर ह्या माणसाला शिक्षा नाही झाली म्हणून बळच आमचे नाव 8 घातलेत त्यांनी, कारण ह्या माणसाला भरपूर शिक्षा व्हावं म्हणून.
आता डबल केस केली त्यांनी.
हां, त्याचं हीच फक्त कारण आहे, दुसरं काय नाही. तुम्ही दखल घ्यावी ह्या गावात आमच्या सारोळाला येऊन स्पॉट पंचनामा करून.
ठीक आहे, जे ते आरोप लावतात ते तुमच्या समोर होतात का तुम्ही त्यावेळेस जे घडलं ते
आम्ही शेतात राहतो,
आम्ही शेतात, आम्ही
घटना?
आम्हाला काहीच माहित, पण माझ्या
समोर होतो.
ठीक आहे, तुम्ही समोर
मुलापाशी कॅशेट आहे ना.
हां, होतो.
होतात, तुम्ही कोण आहात त्यांचे?
हां,
माझे दीर इथं
बरं, ठीक आहे, तुम्ही पाहिलं होतं काय झालं ते?
पाहिले तिथंच आम्ही सोडवायला होतो.
मग जे आरोप करतायत ते बरोबर आहे का ते?
हां, नाही बरोबर, चुकीचा.
चुकीचं आहे.
आमचे दीर तर शेतात होते आणि त्यांचे नाव घातले त्यांनी.
हां, पुतण्या दिरानी कॅशेट करून घेतली, कुणाची बी नावं घालते. रोडला भांडणं झाले तर घरात पंचनामा करतो आणि गावातलं एक पण माणूस नाही साक्षीदारला. असं असतं कुठे भांडणं? 100 माणूस असताना एकच साक्षीदार नसतो का? हां, भांडणं रस्त्याला आणि घरात ना बहिणीचा मुलगा आणतो साक्षीदारला, असं कुठं होतं?
भांडणं विशेष झालेली इथं आणि पंचनामा घरात करतो ते.
आणि ही बसतो पंच ह्याला अरे बसा उपोषणाला, आम्हाला बसता येत नाही का?
हा,
आम्ही आज लेकरं बाळ सगळे सोडून बसतो, काय करता? आमची माणसंच बेपत्ता येतं, आम्ही तरी घरी जाऊन काय खायचं? बसतो तर आम्ही कलेक्टर ऑफिस पुढे, जे असेल ते असेल. मग
ठीक आहे, मग आता तुमची मागणी काय आहे?
आमची माणसं निर्दोष सोडावं त्यांनी.
आमचे माणसं सोडावा तर इथून पुढे त्यांनी गावाला कुणालाही त्रास न द्यावा, बाद झालं एवढंच.
हो, त्रास देऊ नाही. हां हां,
आणि झाला तरी इथून पुढे झाला तर सगळी चौकशी करूनच स्पॉट पंचनामा पूर्ण व्हावा.
हां, आणि आता पण
सत्य घटना जी आहे तीच पूर्ण करावी, हीच मागणी आम्हाला आहे.
काय ती सत्य ती परिस्थिती तीच पंचनामा बघायचा, आमचे माणसं सोडायचे.
आम्हाला त्या माणसापासून धोका आहे.
इथं करावा सत्य हे बाहेर पाडावं.
हा.
येऊन करायची चौकशी.
वाशी मी शेतात नाही यायला, आमचं दूर शेत असल्यामुळं मला यायला उशीर झाला. तर गावात भांडणं चालू होती. आम्हाला काही माहीत नाहीत भांडणं कुणाची इथं, पण तिथं आमचं नाव चेडे तर दार काढीत होतो शेतात, तरी पण त्यांचं नाव त्यांनी विनाकारण घातलं. असा विनाकारण कोणी त्रास देऊ नये.
कोणतेही माणसंच
हेच माझी मागणी की नवनाथ चेडे ही नसताना सुद्धा त्यांचं नाव घातलं, पण बाकी कुणाचे भांडणं झाले ती मला माहीत नाहीत. शेतात आल्या तर भांडणं होते घरात.
आणि ही जी भांडणं झाल्यात, भांडणाला नसताना बी त्या लोकांची नावं घातल्यात. जी भांडणं कुणाची झाल्यात एक दोघाची, त्यांना त्याच्यावर अटक व्हावा काय व्हावा ह्या मताचा मी आहे. पण विनाकारण हे पुढचा अख्ख्या वर्षाचा डाव काढून ही विनाकारण केसने सळतो. आणि ह्या माणसाची सगळी रेकॉर्ड बघा आणि खरं आहे ते तपासून ह्याचा योग्य ते निर्णय हे अधिकारी, पोलीस अधिकारी असतील, कलेक्टर साहेब असतील, हे सगळ्यांनी ह्याची दखल घेऊन खरं काय आहे हे सत्य बाहेर काढावा ह्या मताचा मी आहे.
कार्यालय धाराशिव येथे आलात, नेमकं कशा कोणत्या कारणामुळे आलेला आहात?
आज एक गावात एक कान माणूस आहे आमच्या, की तो माणूस असं विनाकारण त्रास देतो नाही का, रस्त्यावरून म्हणा, शेतावरून म्हणा, परत काही गोष्टीवरून भांडणं करून केस टाकायची, चुकीच्या गोष्टी सांगून माणसं अडकवायची कामं करतो. परत रस्त्यावरून भांडणं करून परत एक भांडणं एक गावामध्ये भांडणं झाली होती, तर त्यांनी एक सांगितलं की बाबा आमच्या घरात घुसून मारलं म्हणून, पण हे चुकीचं आहे. हे सारोळा वाशीमधला प्रकार आहे हा.
कोणत्या गावातला प्रकार आहे? बरं,
तर त्या वाशीमधून सारोळा वाशीमधला प्रकार आहे. तर त्यांनी सांगितलं की बाबा की आमच्या घरात घुसून मारलं, पण त्याच्या घरात घुसून नाही मारलेलं. आम्ही अशी साक्ष दिलेली स्वतः पोलीस स्टेशनला, तरी त्याचं म्हणणं आज उपोषण पकडले त्यांनी की बाबा बाकीच्यांना अटक करावं म्हणून, परंतु त्या माणसं नसताना पण त्यांना अटक करण्याची त्याची मांग आहे, हे चुकीचं आहे म्हणून हेच तुम्हाला सांगायचं आहे मला या बाबतीत.
ठीक आहे. त्यांचे तुम्ही कोण आहात?
त्यांचं कोणी नाहीत आम्ही.
म्हणजे गावकरी आहात तुम्ही.
हा गावकरी आहात आम्ही.
मग तुम्ही हे प्रकार पाहिलेला आहे का पूर्ण काय घडलाय ते?
हो, पाहिलेलं आहे, पाहिलेलं आहे.
मग ह्याच्यामध्ये तथ्य आहे का?
नाही,
नाही नाही, सगळं खोटं आहे.
ठीक आहे, म्हणजे जे त्यांनी जे जे आरोप करतायत ते खोटे आहेत.
खोट आहे.
हा, सगळे खोटे आहेत, खोटे आहेत.
बरं, मग तुमची मागणी काय आहे नेमकी?
ते
आमची मागणी आहे की बाबा जे गुन्हेगार आहेत त्यांना शिक्षा व्हावी हे आमचे मान्य आहे, परंतु हे ज्यांनी नाव नाही त्यांना विनाकारण त्रास कशामुळं, हे आमचं म्हणणं आहे.
त्यांचे नाव निघाले पाहिजे.